नमस्कार मी श्रद्धा टपाल टिटवाळा न्यूज मध्ये आपला हार्दिक स्वागत चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स मांडा टिटवाळ्यातील सण एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी नऊशे सोळा चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील तसेच सोने सारण खर्चातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी बँकेत गहान ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव ठरवून मिळतील एक वेळ अवश्य भेट द्या पत्ता शॉप नंबर सात आशीष अपार्टमेंट गणपती मंदिर रोड मांडा टिटवाडा पूर्व संपर्क समीरकर नाइन एट टू झिरो एट सेवन टू सिक्स थ्री टू किंवा नाइन सेवन झिरो टू थ्री वन टू नाईन फाय वन वन दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका घर सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी नावाकी श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय टँकर तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका अधिक माहिती आणि टँकर बुकिंग साठी संपर्क साधा जीत विजय दरे शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या न संपर्क साधावा घाटात एकाच रात्री दोन टेम्पो उलटले एक ठार उलटले असून घाटातील एक जण ठार झाल्याची घटना रात्री घडली आहे माशेस घाटात रात्री एक आयसर टेम्पो उलटला यात जुन्नर तालुक्यातील येणारे गावातील दिनेश जनार्दन चिलक वय सदतीस हा जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे दुसरा आयसर टेम्पो कल्याण नगर रस्त्यावरील तिवारपाडा येथे उलटला यात चालक किरकोळ जखमी झाल्याची घटना घडली असून हो पुढील तपास पोलीस करत आहेत प्रतिनिधी राजेश भांगे मुरबाड तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद